Kanya Rashi या लोकांचं जीवन म्हणजे जणू एक अखंड परीक्षा. या राशीच्या लोकांनी लहानपणापासूनच जबाबदारी, शिस्त आणि प्रामाणिकपणा हाच मार्ग धरला. पण कितीही प्रयत्न केले तरी नियतीने त्यांच्यावर वारंवार संकटांचा वर्षाव केला. कधी कुटुंबातील व्यक्तींनी साथ सोडली, कधी विश्वास ठेवलेल्या लोकांनी फसवलं, तर कधी मेहनतीनंतरही हातात काहीच आलं नाही. पण तरीही कन्या राशी थांबली नाही. ती नेहमीच पडली आणि पुन्हा उभी राहिली. तिचं हेच वैशिष्ट्य आता ब्रह्मांडाला स्पर्शून गेलं आहे. गेल्या तीस वर्षांपासून या राशीवर जणू कर्माचा ऋणानुबंध बांधला गेला होता. प्रत्येक निर्णय, प्रत्येक चूक, प्रत्येक त्याग, सगळ्याचा हिशोब जमा होत होता. आणि आता या सर्व गोष्टींचा अंतिम निकाल द्यायला दैवी शक्ती जागी झाली आहे. हा काळ म्हणजे जुन्या वेदनेचं संपणं आणि नवीन युगाचं उगम. आता कन्या राशीसाठी वेळ आली आहे न्याय मिळण्याची, श्रमाचं फळ मिळण्याची आणि जिथं वाटलं होतं सगळं संपलं तिथून नव्या प्रवासाची सुरुवात होण्याची. ब्रह्मांडाने ठरवलं आहे की आता कन्या राशीला थांबवणारा कोणी नाही. ब्रह्मांडाच्या गूढ शक्तीचा जागरण. ज्या काळात सर्व काही अंधारासारखं वाटत होतं त्या काळात ब्रह्मांड शांतपणे निरीक्षण करत होतं. कन्या राशीच्या आयुष्यातील प्रत्येक वेदना, प्रत्येक अश्रू, प्रत्येक त्याग हे सर्व त्या दैवी शक्तीने पाहिलं आणि आता तीच शक्ती जागृत झाली आहे. ही शक्ती म्हणजे कर्मसंहिता, प्रत्येक आत्म्याचा हिशोब ठेवणारी ब्रह्मांडीय ऊर्जा. शनीच्या न्यायाने, गुरुच्या कृपेने आणि बुधाच्या विवेकाने तयार झालेला हा योग कन्या राशीच्या जीवनात अद्भुत परिवर्तन घडवेल. या जागरणामुळे अनेक अडथळे हळूहळू नाहीसे होतील. ज्या ठिकाणी पूर्वी दरवाजे बंद होते तिथं आता नवी दारे उघडतील. ही ऊर्जा तुमचं भूतकाळातील कर्म शुद्ध करेल. जिथं तुम्ही जिथं तुम्ही अन्याय सहन केला तिथं आता न्याय मिळेल. जिथे तुम्ही स्वतःला हरवलं तिथं पुन्हा स्वतःला सापडाल. सर्व दुःखांचा शेवट होईल. कन्या राशीच्या आयुष्यात गेल्या तीन दशकात जणू एक अंतहीन संघर्ष सुरू होता. कधी प्रिय व्यक्तींपासून दूर व्हावं लागलं, कधी आपली स्वप्न दडपावी लागली, कधी स्वतःला दोष द्यावा लागला. पण आता हा अंधार संपत आहे. गुरु आणि शुक्र यांच्या अनुकूलतेमुळे प्रेम, कुटुंब आणि करिअर या तिन्ही क्षेत्रात सकारात्मक परिवर्तन घडेल. आर्थिक स्थैर्य वाढेल, जुनी देणी मिळतील आणि मनावरचा ताण हलका होईल. जे लोक बराच काळ उदास होते त्यांना आता आनंदाचा खरा अर्थ उमगेल. या काळात एखाद्या जुन्या जखमेवर मलम लागल्यासारखं वाटेल. ज्या गोष्टीसाठी तुम्ही वर्षानुवर्षे वाट पाहिली ती अचानक मिळेल. आता दुःख नाही, आता आहे शांत आनंद जो मेहनतीने मिळतो.
कर्मांचा अंतिम हिशोब. ब्रह्मांडाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे ते कधीही विसरत नाही. प्रत्येक कृती, प्रत्येक विचार, प्रत्येक भावना सगळं त्यांच्या गणनेत जमा होतं. कन्या राशीने नेहमीच कर्मांचा मार्ग निवडला, पण त्यांना अनेकदा अन्याय सहन करावा लागला. आता कर्मांचा तोल पुन्हा समतोल होतोय. शनी आता न्यायाधीश बनून बसला आहे. जे कन्या राशीचे लोक प्रामाणिक राहिले, ज्याने इतरांना मदत केली, जे संकटातही नीतीवरून ढळले नाहीत, त्यांचं भाग्य आता झपाट्याने उंचावणार आहे. जीवनाबद्दल एक वेगळी शांती आणि आत्मविश्वास येईल. ज्यांनी चूक केली पण ती ओळखून बदल स्वीकारला त्यांनाही क्षमादान मिळेल. पण जे अजूनही अहंकारात अडकले आहेत त्यांना ब्रह्मांड स्वतः त्यांच्या कृतीचा परिणाम दाखवेल. हा काळ आहे कर्मांचा निकाल लागण्याचा. आता सर्व काही पारदर्शक होणार आहे. भाग्यचक्राचा बदल होईल. तीस वर्षानंतर शनी आणि गुरु एकत्र येत आहेत आणि हे कन्या राशीसाठी नशिबाचा ऐतिहासिक क्षण आहे. हे ग्रहचक्र इतक्या विलक्षण पद्धतीने फिरत आहे की तुमच्या आयुष्यातील अंधाराचं पान पूर्णपणे मिटणार आहे. कार्यक्षेत्रात अचानक मोठी प्रगती होईल. ज्या संधी वर्षानुवर्षे थांबल्या होत्या त्या अचानक मिळतील. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ नव्या सुरुवातीचा आहे. जुने व्यवहार पुनर्जीवित होतील आणि नवीन लोकांशी संबंध दृढ होतील. जे शिक्षण किंवा परदेशी प्रवासाच्या प्रयत्नात होते त्यांना आता यश मिळेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांचं मन तुटलं होतं त्यांना आता खरं प्रेम मिळेल, जे आयुष्यभर टिकेल. हा काळ कन्या राशीला संघर्षाच्या गर्तेतून गौरवाच्या शिखरावर नेऊन ठेवेल. कन्या राशीला दैवी संकेत आणि जागृती येईल. या काळात ब्रह्मांड कन्या राशीला काही संकेत देईल. रात्री स्वप्नात मंदिरे, पाणी, प्रकाश किंवा दिव्य मूर्तींचे दर्शन होणे ही चिन्हे आहेत की ब्रह्मांड तुम्हाला मार्गदर्शन करतंय. अचानक एखादं अडकलेलं काम पूर्ण होईल किंवा हरवलेली वस्तू सापडेल, ही देखील दैवी उपस्थितीची खूण आहे. काही लोकांना या काळात अज्ञात प्रेरणा मिळेल. जणू कोणीतरी वरून सांगत आहे, आता भिवू नकोस, पुढं चाल. हीच ती ब्रह्मांडीय ऊर्जा आहे जी तुमच्या बाजूने काम करू लागली आहे. या संकेतांकडे दुर्लक्ष करू नका, कारण ते तुमच्या नव्या जीवनाच्या दिशादर्शक आहेत. मानसिक आणि आध्यात्मिक उन्नती होईल. कन्या राशीचा हा काळ केवळ भौतिक प्रगतीसाठी नाही, तर आध्यात्मिक जागृतीसाठीही अत्यंत महत्त्वाचा आहे. गेल्या काही वर्षांच्या वेदनांनी तुमचं अंतर्मन परिपक्व केलं आहे. आता तुम्हाला समजेल की प्रत्येक संकटाचं कारण असतं आणि प्रत्येक दुःख हे पुढच्या आनंदाची पायरी असते. या काळात ध्यान, जप किंवा निसर्गात वेळ घालवणं तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. मनात असलेले भीतीचे, अपराधीपणाचे किंवा निराशेचे भाव आता सोडून द्या, कारण ब्रह्मांड जेव्हा नवीन मार्ग दाखवतं तेव्हा जुन्या जखमा मिटवणे आवश्यक असतं.
या टप्प्यानंतर तुमचं मन अधिक स्थिर होईल, विचार अधिक स्पष्ट होतील आणि तुम्हाला स्वतःशी संवाद साधता येईल. हीच खरी उन्नती, जिथं बाह्य यशापेक्षा आंतरिक शांती अधिक मूल्यवान वाटते. कन्या राशीच्या आयुष्यातील हा काळ म्हणजे एका गूढ पुस्तकाचं शेवटचं पान उलटवण्यासारखं आहे. जे इतक्या वर्षांपासून अंधारात चालले ते आता प्रकाशाच्या दिशेने वाटचाल करणार आहेत. जे लोक एकटेपणात रडले त्यांच्या चेहऱ्यावर आता समाधानाचा हास्य दिसेल. ही केवळ नशिबाची उधळण नाही, हा दैवी न्यायाचा क्षण आहे, जिथं प्रत्येक प्रामाणिक आत्म्याला त्याच्या कर्माचं योग्य फळ मिळणार आहे. गुरुचा आशीर्वाद, शनीचा न्याय आणि आणि बुधाची बुद्धी हे तिन्ही ग्रह आता कन्या राशीच्या बाजूने काम करू लागले आहेत. आता आयुष्याची दिशा बदलेल, स्वप्न पुन्हा साकार घेतील आणि आत्मविश्वास पुन्हा जागा होईल. तुमचं भाग्यचक्र फिरायला सुरुवात झाली आहे आणि यावेळी ते थांबणार नाही. ब्रह्मांडाचा न्याय उशिरा होतो, पण तो कधीच अन्याय करत नाही आणि आता तो न्याय कन्या राशीच्या रूपात प्रगट होत आहे. ही वेळ आहे उभं राहण्याची, हसण्याची आणि स्वतःवर पुन्हा विश्वास ठेवण्याची, कारण तीस वर्षांचा काळ संपला आहे. आता तुमचं सुवर्णयुग सुरू होत आहे.